मी आता सांगते कोण जिंकल त्याला बक्षीस देणार आहे.
खेळ. काय?
ए ये ग तू पण जरा येते का बाटली खेळाय? बाटल्याचा खेळ कुणा कुणाला येते मला सांगा तुम्ही.
दीदीने आता खेळ, आता तुझे दावे तू खेळ तू.
हा तुला आले कोणी जिंकणार?
माझ्यापासून माझ्यापासून आता.
चला हा खेळ. नो खेळ.
अगं असं असतं.
नो ए ये ना.
मी एक सिट सिट सिट.
शे
दे माझा नंबर.
आई झाल्यावर तुम्ही मग.
जिंकले.
परत डाव खेळ, परत डाव खेळ.
नाही म्हणजे हो हो yes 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 बक्षीस जिंकले म्हणायचं मग.
Yes. Sit sit sit.
काय दीदी?
छे नो.
दोन.
हा दोन वेळा जिंकले बक्षीस भेटतं काय की? तीनदा जिंकायचं.
तीनदा कधी होईल?
तीनदा पाहिजे, तीनदा. तीन वेळा जिंकायचं.
सिट सिट.
एक लघुपाठ.
तीनदा नाही नाही तसं नाही.
एक.
वीस वेळा.
हा वीस वेळा. काय रात्रभर खेळणार का?
नाही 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 जमत.
अरे देवा,
लघुपाठ तीन वेळेस कुणालाच येणार नाही.
पाणीच थोडं,
तीन वेळेस आलं पाहिजे.
हा लघुपाठ तीन वेळेस नाही येत.
पाणीच थोडे.
तू थोडं तिकडे सर.
हा तुझा
मम्मीचे झालं.
शिट.
कोण जिंकत नाही, पाणीच थोडे.
कोण जिंकत नाही का? पाणी त्याच्यात भरली नाही वाटतं जास्त.
पाणी
ए नको, राहू दे, खेळ.
घे लवकर.
थांब, मी पाणी भरून आणते.
तुम्ही पण खेळून बघा, मज्जा येईल तुम्हाला पण चांगली.
हे घे मम्मी.
शिट.
क्लिअर आहे भाई आता.
वा वा वा.
वन.
थ्री
हा, खेळ.
अरे देवा.
थ्री झाले आज तुझे.
तुमचं तर एक पण नाही.
आई आई थ्री म्हणू नको, लगेच व्हायला पाहिजे तिन्ही पण.
बसलास.
काय होतंय काय कळतच नाही असं.
पाणीच नाही त्याच्यामध्ये म्हणून.
आ नंबर कट झाला बाबा.
चार.
नंबर कोण मम्मी गप.
बर नाही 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 नाही, आता नाही बोलणार.
एक.
वा वा वा. एकदाच यायला लागले.
चिऊ हारली.
लघुपाठ तीन वेळेस येतच नाही.
मावशीला कसं येते का?
एक,
तुझा एक, माझा एक.
दोन,
दोन,
तीन. मी जितले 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 जितले.
तीन.
बाय बाय. बस झाला खेळ, बस झाला आता.
वन.
आता जे काय आम्ही बाटल्याचा खेळ खेळला एकदम अं, छान आहे मनोरंजनासाठी आणि पोराला पण आवडतो तो खेळायला. कसा वाटला तुम्हाला खेळ नक्की सांगा कमेंटमध्ये. अं, कोण जितलंय ते नक्की सांगा. Bye bye.
त्यांना दिसतंय.